संगमनेर तालुक्यातील कोंची गावाच्या डोंगरातून मोठ्या प्रमाणावर राजरोसपणे दिवसा मुरुमाची तस्करी सुरू आहे. या भागातून हजारो ब्रास मुरुम तस्करांनी चोरून नेलाय. शनिवारी दुपारी पोकलेनने उपसा करून डंपरच्या साहाय्याने बिनधास्तपणे मुरुम वाहतूक सुरू होती. या घटनेची माहिती संगमनेरच्या महसूल प्रशासनाला मिळाल्यानंतर डंपर पोकलेन ताब्यात घेतले असून आता प्रशासन कोणती कारवाई करणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. अनेक दिवसांपासून राजकीय वरदहस्तातून महसूल प्रशासनावर दादागिरी करत असलेला रहीमपूरचा आकाचा हा उद्योग जाहीर झाल्यानंतर याबाबत गावकऱ्यांनी प्रशासनाला पुराव्यांसह माहिती दिल्यानंतर प्रांताधिकारी शैलेश हिंगे, तहसीलदार धीरज मांजरे यांनी मंडलाधिकारी जेडगुले आणि तलाठ्यांना तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वनक्षेत्रात मोठ्या प्रमाणात मुरुम उत्खनन सुरू आहे. या ठिकाणी पोकलेनच्या माध्यमातून डंपरद्वारे मुरुम वाहतूक सुरू होती. महसूल प्रशासनाने अधिकारी घटनास्थळी आल्याचे पाहताच पोकलेनने चालकाने पोकलेन जागेवरच सोडून धूम ठोकली आहे. त्यानंतर हा डंपर महसूल प्रशासनाने जप्त केला आहे. विशेष म्हणजे संगमनेर तालुक्यातील रहीमपूर येथील आकाचा हा पोकलेन असून या आकावर आणि त्याच्या पंटरवर राजकीय वरदहस्त असल्याने हे मुरुम तस्कर प्रशासनालाही जुमानत नाहीत. अनेक वेळा त्यांनी महसूलमधील कर्मचारी, भरारी पथक व इतरांनाही शिवीगाळ केल्याची माहिती पुढे येत आहे. दिवसाढवळ्या संगमनेर तालुक्यातील डोंगर पोखरून या तस्करांनी मोठी माया जमवली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी हजारो डंपर मुरुमांची तस्करी केल्याचे दिसून येते. मोठमोठे डोंगरांचे पोट ओरबडून या तस्करांनी आपल्या तुंबड्या भरल्या आहेत. घटनेची माहिती समजताच तालुका पोलीस ठाण्याचे पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आहेत. पोकलेनचा चालक पळून गेल्याने हा पोकलेन घेऊन कसा जायचा असा प्रश्न महसूल आणि पोलीस प्रशासनापुढे उभा होता. या कारवाईत महसूल प्रशासनावर मोठा दबाव असल्याची चर्चा सुरू आहे. महसूल प्रशासनाने हा दबाव झुगारून ही कारवाई केली आहे. या मुरुम तस्करांनी गेल्या दोन महिन्यांपासून कोकणगाव, कोंची, मानची येथील डोंगर अक्षरशः पोखरून काढले असल्याची माहिती मिळत आहे. इतर ठिकाणी ही जलजीवांच्या पाईपलाईन वनविभागाच्या जमिनीतून नेण्यासाठी सुद्धा त्या विभागाकडून अडचणी निर्माण केल्या जात आहेत. मात्र येथे राजरोसपणे मुरुम उचलला जात आहे. त्यामुळे मागील दोन वर्षांचा हिशोब करून त्यांना दंड केला जाणार का, हा खरा अर्थानं या निमित्तानं निर्माण झालेला प्रश्न आहे. अशा या मुरुम तस्करांवर मोकांतर्गत कारवाई करणं गरजेचं आहे. यापूर्वीही त्यांच्यावर कारवाई झाली होती, मात्र त्यांनी तहसील व पोलीस स्टेशन आवारातून आपली वाहने पळून नेली. त्यामुळे तालुक्यात मोठी संतापाची लाट निर्माण झाली होती.